यूट्यूबला गेले आणि खूप व्हिडिओ पाहिले दसऱ्यासाठी आंब्याचं तोरण बनवण्यासाठी. मग काय, आंब्याची पानं जाऊन आणले आणि व्हिडिओ बनवायला घेतला. पुन्हा म्हटलं की आता आंब्याचं तोरण, आंब्याच्या पानाचं तोरण बनवायचं म्हणजे तीस सेकंदाचा व्हिडिओ होता, आपल्याला खूप वेळ लागणार नाही, तरीसुद्धा मला अर्धा तास लागला बरं का हे तोरण बनवण्यासाठी. खूप मेहनत लागते कोणतीही गोष्ट करण्यासाठी. आणि यूट्यूबचं असं आहे, कोणताही प्रश्न विचारा त्याचं उत्तर आपल्याला तिथून भेटूनच जातं. मग काय, यामुळे काही गोष्टी आपल्या सोप्या पण झाल्या आहेत की कोणाला न विचारता यू यूट्यूबला विचारायचं, त्याचं उत्तर आपल्याला भेटून जातं. खूप काही गोष्टी आपल्याला शिकायला भेटतात, हे लक्षात घ्या. यूट्यूबवरून तुम्ही काही प्रश्न करा, त्याचं उत्तर यूट्यूब देतं. मग काय, शेवटी मी पण बनवलं हां की आंब्याचं तोरण अशा पद्धतीने बनवायचा प्रयत्न केला. नंतर म्हटलं पानं इकडे इकडे होऊ नये म्हणून स्टॅपलर मारून घेतलं आणि म्हटलं जसं व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की ह्याच्यावर फुल ठेवलं होतं आंब्याच्या पानावर, तसं ठेवून बघावं. पण काय झालं, फुल मोठं झालं आणि ते आंब्याचं पान छोटं झालं. म्हणून साध्या पद्धतीने असं फुल वाहून एक आंब्याचं पान होऊन तोरण बनवलं. कसं वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.